शुभप्रभात, स्वागत आहे तुमचं आपल्या गरम मसाला चॅनलमध्ये. आणि आज मी बनवणार आहे chicken sandwich. चला मग किचनमध्ये या खायला.
चला तर मग बनवूया. तर सर्वात आधी मी चिकन घेतलेलं आहे, बोनलेस चिकन आहे आणि एकदम फ्रेश आहे. त्यानंतर मी ते धुवून घेते आहे. दोन पाण्याने एकदम व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे, एकदम स्वच्छ. बघा अशा प्रकारे साधारण अर्धा किलो चिकन आहे हे. तुम्हाला जेवढं हवे असेल तेवढं तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी धुवून घेतल्यानंतर हे बघा अशा प्रकारे मी स्वच्छ एकदम धुवून घेतलेलं आहे आपलं चिकन. त्यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी आणि त्यामध्ये आपण जे चिकन आहे ते मी एक एक करून सर्व सोडणार आहे. हे बघा सर्व बोनलेस चिकन आहे हे आणि हे सँडविचसाठी हे चिकन चांगलं असेल, त्यामुळे हे चिकन शक्यतो यूज करा तुम्ही बोनलेस. आणि अशा प्रकारे मी सर्व चिकन यामध्ये टाकणार आहे आणि नंतर हे बॉईल करायला ठेवून देणार आहे. त्यानंतर आपल्याला साहित्य अद्रक लसूणची पेस्ट लागणार आहे त्यासाठी. आणि नंतर हे बघा अशा प्रकारे मी ते चिकन शिजवून घेतलेलं आहे. शिजलेलं चिकनचे असे स्लाइस चिकन जसं असतं तसं मी हे हाताने करून घेणार आहे. हे बघा हाताने असे तुकडे करून घ्यायचे आहेत त्याचे, जेणेकरून ते एकदम लवकर शिजले की व्यवस्थित निघतात. तुम्ही फोगने पण करू शकतात किंवा हाताने पण करू शकतात. तर मी हाताने करून घेते सर्व. अशा प्रकारे सर्व मोकळं करायचं ते चिकन. आणि नंतर त्यानंतर बघा हे बघा असं अशा प्रकारे रेडी आहे आपलं फ्रेश चिकन. याचे तुम्ही कटलेटही बनवू शकतात, कबाबही बनवू शकतात. त्यानंतर आपल्याला लागणार आहे त्यासाठी ब्रेड, आपलं चिकन, कांदा, अद्रक लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर, आपण घरी बनवलेले जे मेयोनीज आहे ते आणि बटर, हे सर्व लागणार आहे साहित्य. त्यानंतर आपण जे चिकन आहे ते घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये कांदा टाकणार आहे मी, कांदा घातलेला आहे. त्याच्यानंतर मी आता अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे त्यामध्ये आणि कोथिंबीरही घालणार आहे त्यात. तुमच्या आवडीनुसार आहे, कोणाला कोथिंबीर नसेल आवडत तर नाही घातली तरी चालेल. नंतर त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. नंतर काळी मिरी पावडर घातलेली मी त्यामध्ये. आणि हे सर्व आपण एकदम व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा थोडासा गरम मसाला देखील घातला आहे मी त्यात आणि हे व्यवस्थित त्यामध्ये मेयोनीज घातलं आहे.
साधारण 2 चमचे मेयोनीज आहे आणि ते मेयोनीज घरी बनवलेलं आहे. त्याची रेसिपी पण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, बघू शकता तुम्ही जाऊन. आणि नंतर हे सर्व जे आपलं फिलिंग आहे ते आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे मी व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला ब्रेड लागणार आहे. मी ब्रेड घेतले आहे 2 स्लाइस. त्यानंतर आपण जे फिलिंग तयार केलेलं आहे त्यामध्ये ते मी टाकलं आहे. हे बघा, 2 ते 3 चम्मच आपण ते चिकन जे आहे बनवलेलं आपण ते मी त्यात ॲड केलेलं आहे. आणि नंतर हे बघा, 2 ते 3 चम्मच पुरेसं आहे एका सँडविचसाठी. आणि नंतर वरतून मी अमूलचं चीज घातलेलं आहे त्यामध्ये. तुम्हाला चीज हवं असेल तर तुम्ही ॲड करू शकता, नसेल तर नाही केलं तरी चालेल, काय हरकत नाही. त्यानंतर हे बघा, अशा प्रकारे चीज टाकलेलं आहे. नंतर आता दुसरा ब्रेडचा हे तुकडा घेऊन तो आपण प्रेस करून घेऊया व्यवस्थित. नंतर एका ब्रेडच्या जे भांडं आहे त्यामध्ये टोस्टरमध्ये मी थोडंसं बटर घातलं आहे. नंतर आपण ते बंद करून घेऊया. थोडंसं मंद गॅसवरच आपण त्याला व्यवस्थित भाजणार आहोत. नंतर पलटी करून चेक करणार आहोत की त्या साईडने पण व्यवस्थित रोस्ट झाले की नाही. त्यानंतर दोन्ही साईडने एकदम व्यवस्थित आपण रोस्ट करून घ्यायचं आहे आपलं सँडविच. हे बघा, अशा प्रकारे इकडच्या साईडने पण करून घेतलेलं आहे. हे बघा, दोन्ही साईडने एकदम व्यवस्थित झालेलं आहे. नंतर गॅस बंद केला आहे मी आणि सँडविच हे आपण काढून घेतले आहे मी खाली. आणि नंतर याला कट करते आहे व्यवस्थित एकदम. जरा गरम आहे म्हणून ते थोडंसं लवकर कट होत नाही आहे, पण अशा प्रकारे मी त्याचा शेप दिलेला आहे आणि असं कट केलेला आहे सँडविच आपलं. आणि नंतर ते आपण खाण्यासाठी आपलं सँडविच रेडी आहे. हे बघा, अशा प्रकारे खूप यम्मी आणि टेस्टी लागतं. कसं झालं आहे नक्की कमेंट करून सांगा.
तर आजची आपली रेसिपी कशी झाली आहे नक्की कमेंट करा. आणि हो, तुमचे काय व्हॅल्युएबल सजेशन असतील तर ते देखील कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया अशा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.